चालू कर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय गजानन व्यवहारे, राहणार ताकतोडा, तालुका मालेगाव, जिल्हा washim. मी आत्तापर्यंत माझ्या शेतामध्ये एक आपण जी जुनी variety म्हणतो मारुती, ही तूर घेत होतो. पण आज मी यावर्षी आपल्या washim मधून एका कृषी सेवा केंद्रावरतून मी आपलं एक नवीन वाण PDKV-ASHLESHA हा वाण तुरीचा नवीन खरेदी करून घेऊन आलो होतो. एक माझे मित्र होते, त्यांनी मला हा वाण दिला की हा एक बॅग माझ्याकडून घेऊन जा तुम्ही आणि एक पेरून बघा, याची क्वालिटी तुम्हाला काय आहे काय नाही समजेल. तर ती बॅग मी घेऊन आलो आणि माझ्या एक अर्ध्या एकरामध्ये मी तो प्रयोग करून बघितला तर मला अतिशय छान variety वाटली. या व्हेरायटीमध्ये कुठलाही मला जे मर रोग आधी आपल्याला आढळत होता बाकीच्या तुरीमध्ये, तर हा कुठलाही मर रोग या तुरीत आढळत नाही आणि कुठलाही एक्स्ट्रा टाईम घेत नाही. एक मध्यम कालावधीची variety आहे आणि हिचे जे शेंगा आहेत त्या खूप छान आणि त्याच्यात जे दाण्याचा रंग आहे तो लाल आहे आणि अतिशय कमी कालावधीत येणारी तूर आहे. असं काही जास्त काही टाईम घेत नाही आणि मर रोगसुद्धा खूप कमी आहे. आणि मला हेक्टरी 22, एका हेक्टरमध्ये 22 क्विंटल उत्पन्न झालेलं आहे. तरी मी सर्व शेतकरी मित्रांना एक आश्वासन करतो किंवा समजा त्यांना सांगू इच्छितो, आपण काहीतरी आपल्या शेतीमध्ये एक नवीन ज्या व्हेरायटीज अशा येत आहेत त्याचा प्रयोग करून बघावं की त्याच्यामध्ये काहीतरी बदल एक उत्पन्नामध्ये. आता ही जी नवीन variety आलेली आहे समजा, याच्यामध्ये यांनी काय केलेलं आहे की जास्त उत्पन्न कसं वाढेल, 16% उत्पन्न वाढलेलं आहे, 16% जवळपास याच्यामध्ये. तर ही नवीन वाण घेऊन यावे आणि पेराव हे मी तुम्हाला सांगित आहे. आणि खूप छान variety आहे. तसं काय याचे कुठलेही काही प्रॉब्लेम्स नाही. तर थोडंसं आपण एक खतावरती जर थोडंसं भर दिला, एक जेव्हा आपण समजा जेव्हा सोयाबीन वगैरे आपण कापतो त्यानंतर थोडंसं एखादा भेसळ डोस दिला आपण त्याला, काही जास्त काही लागत नाही, थोडंसं सर्व खतं आपले दाणेदार वगैरे हे तरी सोडलं आणि त्यासोबत थोडंसं युरिया मिक्स करून सोडला तरी चालतो. काही जास्त काय असे काही खर्चाचे खत सोडायचं काम नाही, थोडंसं आपल्या उत्पन्नामध्ये आणखीसुद्धा वाढ होऊ शकते. तर मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की आपण ही variety आणावी आणि यावर्षी एकदा थोडंसं थोडी ट्राय करून बघावी, अर्ध्या एकरामध्ये तरी, जास्त नको पण अर्ध्या एकरामध्ये तरी ट्राय करून बघावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.